Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Maharashtra शासन, हरीश बैजल, पोलीस आयुक्त सोलापूर. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीस. प्रिय श्री रुग्णसेवक लादेन शेख, सोलापूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा आपण बहुतांश वेळी घटनास्थळी दाखल होऊन आपल्या जीवाची पर्वा न करता सेवाभावनेने नागरिकांचे व पोलिसांची मदत करण्याकामी पुढे येतो. कोरोना विषाणूमुळे जगामध्ये अतिशय बिकट स्थिती निर्माण झालेली आहे. तशी स्थिती आपल्या शहरामध्ये सुद्धा झाली होती. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये रोगाचा विस्तृत प्रादुर्भाव वाढून बरेच लोक मृत्युमुखी पडले होते. त्यावेळेस त्यांचे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे कठीण कार्य आपण स्वतः सतत अग्रेसर राहून केलेले आहे. तसेच अक्कलकोट रोड येथे ड्रेनेज सफाई करतानाचे झालेल्या दुर्घटनेमध्ये बारा फूट खोल ड्रेनेजमध्ये मृत्युमुखी पडलेल्या चौघांचे मृतदेह आपण आपल्या जीवाची पर्वा न करता बाहेर काढून सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. त्याचप्रमाणे इतर नागरिकांचे मनोबल उंचावणे व त्यांना सतत कार्यरत ठेवण्यासाठी आपण केलेले प्रयत्न हे निश्चितच वाखाणण्याजोगे आहेत. त्यासाठी मी आपले या पत्राद्वारे अभिनंदन करतो. यापुढेही हे काम आपण जोमाने पुढे चालू ठेवाल अशी अपेक्षा करतो. सस्नेह, आपला स्नेही हरीश बैजल. प्रति जहागीर अब्दुल रजाक शेख लादेन, सोलापूर.
मेरे आने के पहले बहुत सारे कारनामे तुम्हारे सुनने में आए मेरे. हाँ? कोरोना में खास करके तुमने उसने जान की बाजी लगा के जो सहकार्य किया हुआ है लोगों की जान माल की रक्षा करने के लिए, उसके लिए पुलिस डिपार्टमेंट की तरफ से कायदे से तुमको इक्कीस हजार रुपए दे रहा हूँ, ठीक है? सर्टिफिकेट मस्त पेपरवरती फ्रेम बिम करून जायचं.
सर, करून दिलेलं आहे सर्टिफिकेट. स्टेनोकडे आहे ना एक प्रशस्तीपत्र तयार केलेलं, मीच तयार करून दिलं. सगळ्या प्रभारी अधिकाऱ्याचा पहिला कॉल असतो सर लादेनला.
अरे चालूच है रे, कोई सिग्नल खराब.
बॉडी सापडली की पहिला कॉल लादेनला.
तुम्हारे जैसे और पाँच पच्चीस बन जाए तो सोलापुर का नक्शा बदल जाएगा, है ना? Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.